वागले, अरेरावीची भाषा केली, अंगावरती आले असं म्हटलंय, तर त्या बाबतीत SP मॅडमना मी स्वतः आता बोलेन आणि त्या बाबतीत योग्य ती चौकशी लगेच करून कारवाईचं सांगतो मी. दुसरा मुद्दा जो आहे तो ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबत आहे. तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आपण सर्वांनीच तो लावून धरला होता. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीत जाहीर केलंय की ओला दुष्काळ म्हणजे आपल्या शासकीय भाषेमध्ये टंचाई सदृश्य परिस्थितीमध्ये जे काही निकष असतात ते सगळे लागू करण्याचा, आणि ते जाहीर केले त्याप्रमाणे ते सगळे आता GR निघेल आणि लागू होईल. दुसरा विषय तो 50,000 हेक्टरीचा, त्याचा निर्णय जो आहे तो मंगळवारी कॅबिनेटमध्ये, येणाऱ्या मंगळवारी कॅबिनेटमध्ये त्या बाबतीचा निर्णय होतोय. आपण जो पीक विमा आहे, सोयाबीनचा पीक विमा, त्याची आता कापणी प्रयोग चालू आहेत, त्याच्यातनं हेक्टरी 30-1 हजार तरी कसे मिळतील याच्यासाठी आपला प्रयत्न चाललाय. पूर्ण प्रशासन त्या बाबतीमध्ये काम करतंय. पीक विम्याच्या जाचक अटी आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठल्या राहिल्या नाहीयेत. आता फक्त पीक कापणी प्रयोग केला जाणार आहे आणि त्याच्यावरती मंडळात सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना जो काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ती मिळणार आहे. 6 महिन्यात पूरग्रस्त भागासाठी चारा, चाऱ्याच्या बाबतीत आजच चर्चा झाली. आपल्याला जास्त गरज भूम परांड्यात आहे. साधारण रोज 50 टन चारा लागणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली आहे आणि तो चारा जो आहे तो उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया चालू आहे. काही प्रमाणात आलाय चारा, परंतु जेवढा चारा लागेल, जितके दिवस लागेल तो करण्याचा आपला निर्णय झालाय. ते म्हणजे कुठनं कितीने आणायचं वगैरे ते ठरलंय. पुढील हंगामासाठी बियाणे आणि खते हे आता शासन ठरवेल. शक्तीपीठ महामार्गाचा त्याचे 20,000 कोटी, नाही, हा विषय सुद्धा माझ्या अखत्यारीत येत नाही, पण आपण वरती पाठवूया. पवनचक्की प्रकल्पाचे फसवणूक, तोही विषय आता ह्याच्यात न घेता जे आपल्याकडे ओला दुष्काळ आणि त्याच्या संबंधित जो विषय आहे तो मात्र निश्चितपणे आपण मार्गी लावतोय. कालच आपल्या जिल्ह्यातनं साधारण 3 लाख हेक्टर क्षेत्र जे आहे ते बाधित झालंय म्हणून सरकारला अहवाल पाठवलेला आहे. 3 लाख हेक्टरच्या अनुषंगाने मग मंगळवारी जी मदत जाहीर होईल ते गुणिले जे काही रक्कम होते साधारण एक 400-500 कोटी रुपये तरी आपल्याला मिळतील अशी तिथली त्यातनं अपेक्षा आहे. त्याच्यानंतर आपण दुसरं काय केलंय, जे जमिनी खरडून गेल्यात त्याची देखील पूर्ण माहिती आता उपलब्ध झालेली आहे. आपली मला वाटतं मराठवाड्यात 2 नंबरला सगळ्यात जास्त जमीन आपल्या जिल्ह्यातली खरडून गेली आहे, तर त्याचा देखील एक वेगळा GR जो आहे तो मंगळवारी बुधवारी निघणार आहे. आणि जे पशुधन आपलं जे दुर्दैवाने दगावलंय किंवा वाहून गेलंय त्याचे बऱ्यापैकी पंचनामे होऊन पैसे दिलेले आहेत. उरलेले जे आहे त्याचे निकष जे आहेत ते कधीचा तो GR जुना नाही नाही, जुना पशुधनचा GR आहे ज्याच्यामध्ये ग्रामस्तरीय समिती करायची, म्हणजे जरी म्हणजे काही पंच PM नसलं तरी करण्याचं, त्यामुळे त्याच्यात शिथिलता आणलेली आहे. तर मला वाटतं हे जवळजवळ सगळे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते मार्गी लागलेले आहेत आणि मंगळवारपर्यंत बाकीचे लागतील. त्यामुळे माझी विनंती राहील की आपण उपोषण जे आहे ते सध्या स्थगित करावं. मंगळवारपर्यंत आपण थांबा ना. मंगळवारी तुमच्या यांचं काय मेडिकल चाललंय? बरं, कितवा दिवस? चौथा आहे. काय म्हटलं? हा,
ते फार अतिशय बरं का सर.
नाही नाही, आपण म्हणता ते अगदी अगदी संवेदन, नाही नाही, चुकीचं आहे ते, संवेदनशील विषय आहे. एक मिनिट, एक मिनिट, ते नाही, काय करा, तुळजापूरून एक मागून घ्या लगेच, लगेच मागून घ्या तुळजापूरून, एक तास दोन तासात येईल असं बघा.
संवैधानिक पद्धतीने यांचं आंदोलन चालू असेल तर पोलिसांनी काम
नाही नाही, पोलिसाचा जो विषय आहे मी आता लगेच SP मॅडमना बोलतो ना.
ताबडतोब काहीतरी त्यांचा घ्या त्यांच्या.
हो,
लेखी SP
हे मी ठेवलं चालेल ना कागद? ठीक आहे. हे बघ जयेश, एक मिनिट, सिव्हिल हॉस्पिटलमधनं कोण येणार होतं बघा. डॉक्टर भुतेकर आहेत, आलेत का? डॉक्टर भुतेकरना बोलून घ्या.
कारवाईचं काहीतरी आणा. SP मॅडमला कारवाई द्यायला लावा.
नाही नाही नाही, त्यांच्या बाबतीत काय झालंय, मला विकास बारकुल बोलले की ते आता सध्या राहायला पुण्यात.